आज आपण इथं एक दिवसीय लाक्षणिक उपोषणासाठी बसलो, काय मागणी आहे?
प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये जो काही भ्रष्टाचार होत आहे, वेळोवेळी ह्यांना कने निवेदनं देऊन, ह्यांना कने सूचना देऊन सुद्धा हा भ्रष्टाचार काय थांबाचं नाव घेत नाही आहे. त्या संदर्भात कने कुठल्याही ज्या विचाराला गेलो, चुकीचे मेमो देणे किंवा गाडी फिटनेसला आल्यानंतर परवा दिवशी तर एका अधिकाऱ्याची एवढी मजाल की त्यांनी मला डायरेक्ट म्हटले की तू बगर एजंट लावता गाडी आर टी ऑफिसमध्ये आणलासच कसं काय फिटनेस करायला, व पूर्ण ऑन कॅमेरा फिटनेस झाल्यानंतर कमीत कमी चार तास माझी गाडी त्यांनी थांबवून ठेवली का, तर एक नंबर साहेबांनी गाडी चेक करायची असं म्हणला. ही महाराष्ट्रात कुठेही सिस्टीम नाही आहे. मोटार वाहन निरीक्षकाने गाडीकडे ऑन कॅमेरा चेक केल्यानंतर गाडी जायला काही हरकत नसताना सुद्धा माझी गाडी विनाकारण फक्त एकमेव एजंट न लावल्यामुळे चार तास इथं अडकून ठेवण्यात आली. नियमाप्रमाणे आम्ही सिटिंग कॅपॅसिटीच्या दीडपट प्रवासी वाहतूक करू शकतो, तरीसुद्धा त्यांनी तो मेमो कमी करून देतो म्हणून जवळपास दहा दिवस फिरून तो मेमो कॅन्सल केला नाही. त्या सर्व गोष्टी झाल्यानंतर जर वरिष्ठांना कुणालाही ज्या विचारायला गेलं तर डायरेक्ट तीनशे त्रेपन्न दाखल करू किंवा बाहेरच्या काही गुंड व्यक्तीकडनं फोन करून धमक्या देण्यात येतात. त्याच्यासाठी आता आम्हाला असा प्रश्न पडला आहे की येथील अधिकाऱ्याचा तरी कोणीतरी आका आहे, त्याच्या जीवावर ह्या धमक्या दिल्या जातात. तर ह्या सर्व घटना बंद कराव्या, ह्या भ्रष्टाचार बंद करावा व ह्या अधिकाऱ्यांची तात्काळ बदली करण्यात यावी.
योग्यता प्रमाणपत्रासाठी आलेल्या गाड्यांना वरिष्ठ अधिकारी पाहणार असे म्हणून आठ आठ तास उभा करून घेण्यात येत आहे, त्यामुळे आमचं नुकसान होतं आहे. विनाकारण ही क्युरी आहे, ती क्युरी आहे, तुला टायर नाही, अमुक नाही, तमुक नाही म्हणून तीन ते चार हजार रुपये घेतले जातात. त्या मान्य नाही झाले तर येत्या वीस तारखेला आम्ही अमर उपोषण करणार. लातूर परिवहन कार्यालय आणि आयुक्त परिवहन कार्यालय टी सी ऑफिसला आम्ही मुंबई येथे आंदोलन करणार आहेत.
तर इथं आम्ही सर्व सामाजिक संघटना व सर्व मिळून वाहतूकदार मिळून एक आंदोलन अशा प्रकारे करत आहोत. इथे जे सामान्य माणसांची हेळसांड होत आहे, आर आर्थिक पिळवणूक होत आहे, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी गेल्यानंतर जाब विचारायला त्यांना दमदाटी करत आहेत हे अधिकारी गावगुंडांना घेऊन, हे सदर गोष्ट हे निषेधार्थ आहे.